अशी एक अभिनेत्री जी नायिका होती, खलनायिका होती, सहनायिका होती, चरित्र अभिनेत्री होती, पण तिला ओळख मिळाली ती दादा कोंडके यांची आई म्हणून. या अभिनेत्रीला प्रचंड यश मिळाले, पण तिची शेवटी अत्यंत वाताहत झाली, अत्यंत दुःखद मृत्यू झाला. तर जाणून घेऊया एका दुर्दैवी अभिनेत्रीची कहाणी. नमस्कार, डी एस डी मराठीमध्ये दादा कोंडके स्पेशल जुन्या आठवणी या सदरात आज आपण माहिती घेणार आहोत अभिनेत्री रत्नमाला यांच्याबद्दल. रत्नमाला यांचं खरं नाव होतं कमल भिवंडकर. यांचा जन्म एकोणीसशे चोवीस साली झाला होता. ही कमल चौदा वर्षाची असताना निर्माता दादासाहेब तोरणे हे भगवा झेंडा हा ऐतिहासिक चित्रपट बनवत होते. या चित्रपटात त्यांनी या कमलला घेतलं. ही मुलगी कमळासारखी नाही तर रत्नासारखी आहे, त्यामुळे आजपासून आपण हिचं नाव रत्नमाला ठेवू आणि हेच नाव कायम रूढ झाले. रत्नमाला यांनी अभिनय केलेला पहिला चित्रपट ठरला भगवा झेंडा. हा चित्रपट एकोणीसशे एकोणचाळीस साली प्रदर्शित झाला. याचे दिग्दर्शक नानासाहेब सरपोतदार होते. कथा, पटकथा आणि संवाद माधवराव जोशी यांचे होते. या चित्रपटात गंगाधरपंत लोंढे, चंद्रकांत दिनकर कामन्ना आणि रत्नमाला यांच्या भूमिका होत्या. अशा प्रकारे रत्नमाला यांचा चंदेरी दुनियेत प्रवेश झाला. रत्नमाला यांचा अभिनय दादासाहेब तोरणे यांना आवडला आणि त्यांच्या पुढील चित्रपटात रत्नमाला यांना नायिकेची भूमिका दिली. चित्रपट होता माझी लाडकी. या चित्रपटात जयश्री कामुलकर, रत्नमाला दिनकर कामन्ना, जयशंकर दानवे यांच्या भूमिका होत्या. अशा प्रकारे रत्नमाला यांची वाटचाल सुरू झाली. यानंतर त्यांचा पुढचा चित्रपट एकोणीसशे बेचाळीस साली प्रदर्शित झाला. नाव होते दहा वाजता. या चित्रपटात रत्नमाला, शंकर कुलकर्णी, वसंत ठेंगडी, बेबी शकुंतला हे कलाकार होते. एका बाजूला मराठीत काम सुरू होतं आणि याच सुमारास विजय भट यांनी रत्नमाला यांचा अभिनय पाहिला आणि हिंदी चित्रपट स्टेशन मास्तर यात संधी दिली. हा चित्रपट प्रचंड गाजला आणि रत्नमाला या मराठी आणि हिंदीत टॉपच्या हिरोईन बनल्या. त्यानंतर त्यांनी पोलीस, पनघट, कविता, विक्रमादित्य या हिंदी चित्रपटांमधून आणि मराठीत रुक्मिणी स्वयंवर, गोकुळचा राजा, रामराव पाहुणं सांगते ऐका, रंगपंचमी, वैजयंता, जावई माझा भला मुंबईचा जावई अशा चित्रपटात भूमिका केल्या. पण आपण त्यांना ओळखतो ते दादा कोंडके यांच्या आई म्हणूनच. सोंगाड्यापासून ते रत्नमाला यांच्या मृत्यूपर्यंत त्यांनी दादांच्या आईची भूमिका केली. एकटा जीव सदाशिव, पांडू हवालदार, रामराम गंगाराम, बोट लावीन तिथं गुदगुल्या, ह्योच नवरा पाहिजे, आली अंगावर, मुका घ्या मुका या चित्रपटात भूमिका केल्या. रत्नमाला यांची त्या काळातील प्रसिद्धी उषा चव्हाण यांच्यापेक्षा जास्त होती. पण या अभिनेत्रीचा अत्यंत दुःखद शेवट झाला. त्यांचे लग्न नकलाकार आणि चरित्र अभिनेता रवी पंडित यांच्याशी झाले होते. यांना जयकुमार नावाचा एक मुलगा होता. त्याला सगळे बाबा म्हणायचे. हा अतिशय भोळा तरुण होता. त्याचं लग्नही झालं होतं, पण त्याचं आणि आईचं पटत नव्हतं, कारण रत्नमाला बाई या पैशासाठी लोकांना मुली पुरवण्याचं काम करत होत्या. या प्रकरणात त्या अडकल्या होत्या. त्यामुळे मुलगा आणि आई यांच्यात भांडण होत असे. यातच जयरामची बायको आणि रत्नमालाबाई यांच्यातही वाद सुरू झाला. यात भोळा मुलगा पिळवटून निघत होता आणि शेवटी नको तेच झालं. रत्नमालाबाई यांची सून त्यांना सोडून गेली आणि मुलगा डिप्रेशनमध्ये आला. त्याने आत्महत्या केली आणि स्वतःच्या आईबद्दल लिहून ठेवलं. त्यामुळे रत्नमालाबाई या पोलिसांच्या चौकशीत अडकल्या.
यावेळी दादा कोंडके आणि वसंतदादा पाटील यांनी त्यांना या अडचणीतून बाहेर काढले. पण शेवटी मागे काय उरले? मुलगा गेला, सून गेली, बदनामी झाली. नंतर त्यांनी एका मुलाला दत्तक घेतलं होतं, पण तरीही त्यांचं टेन्शन कमी झालं नाही. एवढी सगळी वाताहत होऊन चोवीस जानेवारी एकोणीसशे एकोणनव्वद या दिवशी त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि ही अभिनेत्री हे जग सोडून गेली. पण ज्या ज्यावेळी आपण दादांचा चित्रपट पाहतो त्यावेळी आईशिवाय ते पूर्ण होऊच शकत नाही. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला रत्नमाला बाई यांच्याबद्दल काही माहिती असेल तर जरूर कमेंट करा. आज आपण त्यांच्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. दादा कोंडके स्पेशल जुन्या आठवणी या भागात आपण अशाच प्रकारची थोडक्यात माहिती घेणार आहोत. पुन्हा भेटूया जुन्या आठवणी पुन्हा जाग्या करण्यासाठी उद्या रात्री साडेसात वाजता आपल्या डी एस डी मराठीवर.